येणाऱ्या पिढीला इतिहास उलगडावा यासाठी कायमच आपण ऐतिहासिक दस्तावेज जतन करून ठेवतो आता यात भर पडणार यांच्या वाघनखांची ही वाघ इंग्लंडला पाठपुरावा करून भारताने परत मिळवली आहे मराठ्यांची राजधानी असलेल्या साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज या संग्रहालयात ही वाघनखे शिवप्रेमींना बघण्यासाठी उपलब्ध होणार आहे यासाठी एकोणीस जुलैला खूप मोठा सोहळा साताऱ्यात आयोजित करण्यात आला आहे यावेळी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे देखील या सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहणार आहेत अतिशय काटेकोर बंदोबस्तात ही वाघ पुणे बँगलोर हायवे वरून साताऱ्यात आली आहेत या कार्यक्रमाची पाहणी करण्यासाठी स्वतः पालकमंत्री शंभूराज देसाई हे जातीने हजर होते त्यांनी यावेळी द पब्लिक वॉइस सोबत संवाद साधला छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये येणाऱ्या ये एकोणीस तारखेला जी छत्रपती शिवाजी महाराजांची लंडनच्या म्युझियममधनं वाघनकं आपल्या शाहू नगरीमध्ये येत आहेत त्या वाकनकांच्या स्वागताची आणि ती लोकांच्या दर्शनासाठी जी या संग्रहालयामध्ये ठेवली जाणार आहे त्या सगळ्या व्यवस्थेची मी आणि आमचे सहकारी आमदार श्रीमंत छत्रपती राजे भोसले आमदार जयकुमार गोरे आम्ही सगळ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्याबरोबर एस पींच्याबरोबर बरोबर आम्ही पाहणी केलेली आहे एक दिमागदार आणि शाही हा स्वागताचा सोहळा व्हावा या दृष्टीनं आम्ही आज प्रशासनाची बैठकसुद्धा घेतली काल आमदार शिवेंद्रसिंहराजे सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन काही सूचना त्याच्यामध्ये केल्या आणि आम्ही सगळ्यांनी आजच्या बैठकीत निर्णय केला एक दिमागदार सोळा पूर्ण शहर हे सजलेलं शिवकालीन शहर उभं करता उभं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करणार आहोत झांज पथक असतील ढोल पथक असेल आतमध्ये ही वागणकाचं ज्यावेळी प्रत्यक्ष दर्शनासाठी खुली केली जातील तेव्हा पोलीस बँडच्या वतीनं महाराष्ट्रगीत या ठिकाणी वाजवलं जाईल एक चांगला दिमागदार बाहेर ढोल ताशे लिजिम पदकं झांज पदकं म्हणजे एक ऐतिहासिक वातावरण निर्माण इथं या ठिकाणी करण्याचा आमचा प्रयत्न आहे सात महिने या वास्तूमध्ये ही वागणकं जिल्हावासियांना पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना दर्शनासाठी ठेवली जाणार आहेत सुरक्षा व्यवस्था अत्यंत कडक आहे सेन्सॉर्स वगैरे लावलेले ते मी स्वतः बघितलं मला एस पीने त्याची सगळ्याची माहिती दिली ज्या ठिकाणी वागणकं ठेवली जाणार आहेत ते बुलेट प्रूफ कवचसुद्धा या ठिकाणी आपण केलेले ते सुद्धा आम्ही सगळ्यांनी पाहिलं टेम्परेचर टेम्परेचर त्याचं जे काय कंट्रोल केलं जातं ते टेम्परेचर कंट्रोल करणारी यंत्रणा सुद्धा आम्ही पाहिली आणि ती हितं जसं मशीन बसवलंय त्याचं ते टेम्परेचर त्यांनी दिलेल्या पॅरामीटरमध्ये आहे का हे लंडनला तिकडं ते कळ कळ कळलं जातं अशा पद्धतीची आधुनिक सिस्टीम आपण या ठिकाणी बसवलेली आहे खूप प्रयत्नातनं मान्य शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं ही वागणंकं आपल्या महाराष्ट्रामध्ये आणायसाठी प्रयत्न केले होते आणि त्याला यश मिळालेलं आहे एक प्रेरणादायी हा क्षण आहे शिवा छत्रपती शिवाजी महाराजांची वागणं आपल्याला दर्शन त्याचं घ्यायला मिळणार आहे पश्चिम महाराष्ट्रवासियांना सातारा शहरवासियांना जिल्हावासियांना एक चांगली सुवर्णसंधी मिळालेली आहे आणि तो सोहळासुद्धा दिमागदार करण्याचा शाही करण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे जिल्हावासियांनी सात महिन्यात शांततेत आणि व्यवस्थित शिस्तबद्ध पद्धतीनं या वाघ दर्शन घेणं ते जास्तीत जास्त, जास्त जिल्हावासियांनी लाभ घ्यावा असं देखील निमित्त नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका